नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी साडेबारा वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं आवरले आणि मला आज खूप उशीर झाला. माझे वडील आले होते, त्यांना चहा पाणी वगैरे झालं त्यांचं आणि ते गेले दवाखान्यात. जेवण वगैरे काही केलं नाही त्यांनी, त्यांचं काम होतं, ते जेवण वगैरे करून आले होते, तर ते गेले. आणि आता मी कामांना स्टार्ट केलं. पोचा मारायचा बाकी माझा आला, ते म्हणे मी मारतो पोचा, तर ते पोचा मारताय तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. चपात्या झाल्या माझ्या आल्या आणि भाजीची तयारी करते मी, भाजी करून घेते आता. आणि खूप उशीर झाला आहे मला आता, तर चला पटकन आवरून घेते. मला सुद्धा भूक लागलेली आहे. सकाळी नाश्ता वगैरे काहीच करत नाही आम्ही, ते पण करत नाही आणि मी पण करत नाही. ते पण ड्युटी करून आले तरीसुद्धा माझा स्वयंपाक झालेला नाही आहे. आणि केव्हाची ना विचार करत होते मी काय बनवायचं म्हणून, तर मी ना आता तेल पाणीच्या मिरच्या बनवल्या आणि कारले बनवते. आणि कारले मी आहे ना आज आहे ना कांदे कापून करते, तर कांदे टाकून दिले मी. आणि मी रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे, त्याच्यामुळे मग काही दाखवत नाही. आणि रोज रोज काय बनवायचं तेच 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 ते कंटाळा येतो मग मला पण व्हिडिओ करायचा. आणि मी तर कारले कांदे आपले मस्त लालसर झाले की कारले मी ना मिठात ठेवले होते, पंधरा मिनिटं झाले. आणि कारले ना बाकीचे आपल्या झाडाचे निघालेले होते, मी बाहेर आहे ना तुम्हाला दाखवीन. अजून सुद्धा भरपूर कारले आलेले आहे, त्याला आठ नऊ तरी कारले निघतील, पाणी काही निघत नाही त्यांचं. आणि मी पूर्ण बिया काढून टाकते कारल्यांच्या, मला त्या बिया आवडत नाही कारल्यांमध्ये, कोणाकोणाला आवडतात. आणि सिंपल असे कारले बनवते, पटकन होतील. आणि आज इतकी भूक लागलेली मला खूपच. आणि मी हळद मिठात आहे ना मस्त वाफून घेतले का कारले, खूप छान लागतो. आणि मला कारल्याची भाजी ना कशी का देत नाही तुम्ही, मला खूप आवडते कारल्याची भाजी. आणि आज बाजार पण आहे, बुधवारचा बाजार आहे आज.
बाजारात पण जायचंय. बाजारात तर मी संध्याकाळीच जाते. यावेळेस ना माझं शक्यच होत नाही भाजीपाला आणायला जायचं नाही, तर ह्यावेळेस सुद्धा भाजीपाला राहतो आमच्या इथं, पण यावेळेस नको वाटतं मला. घरातले कामं पण आवरा, भाजीपाला पण आणा, खूप वेळ होऊन जातो जेवायला, त्याच्यामुळे यावेळेस काही आणत नाही मी. संध्याकाळीच जाते, आपलं निवांत स्वयंपाक वगैरे करून घेते. आणि संध्याकाळी कसं आमच्या खानदेशमध्ये खिचडी थकलं म्हणजे खिचडी टाका, खिचडी टाकून घेते. मस्त कारले झाले. आणि इकडे मिरची. गरम. संध्याकाळचे साडेसहा झाले. घरातले सर्व कामं आवरून घेतले, पटापट आवरले आता. आणि गुड्याला पण बरं नाही आहे, मला जायचं आहे बाजारात, बाजार करून येते. बुधवारचा बाजार आहे म्हटलं. आणि भाजीपाला आणल्याशिवाय ना आठ दिवस निघतच नाही. गुड्याला सर्दी खोकला झालेला आहे, तर तिला म्हटलं तू आराम कर तोपर्यंत मी येऊन जाते आणि पटकन भाजीपाला घेऊन येते मी आता. तर तिला खूप सर्दी खोकला झालेला आहे, झोपलेली आहे ती. तर चला भाजीपाला घेऊन झाली ना, इतका कंटाळा येतो मला स्वयंपाक करायचा. आणि आले आले ना यांनी ना जेवण करून घेतलं. सकाळची भाजी दोन चपात्या पडलेल्या होत्या, तर त्यांनी जेवण करून घेतलं. त्यांना जायचं होतं दादाच्या दवाखान्यात, पण डॉक्टरच नाही आहे, जेवण करून गेले नाही. तर मी आणली जिलेबी. काय जिलेबी बी खाल्ली नाही तुम्ही? <laughs> तर डॉक्टर नव्हते, ते परत आले. आणि त्यांची फेवरेट आहे जिलेबी, मी काढून घेतली नंतर. गुळाची जिलेबी त्यांना आवडते आणि साखरेची मला. आणि आज मला भेटल्या भुईमुगच्या शेंगा, आणि आमच्या म्हणजे जीवापार खूप आवडतात. एक किलो घेऊन आली मी आणि मस्त आहे, तीन दाणी शेंगा आहे. लसूण पन्नासचा अर्धा किलो. आणि मी सध्या आहे ना अर्धा अर्धा किलोच घेऊन येते, कारण की ना एक किलो जर घेतला तर ओला लसूण आहे म्हटलं, काळा पडतो मधून, तर मी अर्धा किलो घेऊन आली. पहिले अर्धा किलो घेऊन आली ना, तो संपत आला, तर आता अर्धा किलो घेऊन आली. पनीर घेऊन आली पावशेरभर, भाजी होऊन जाते. आणि भेंड्या अर्धा किलो घेऊन आली. वीसच्या अर्धा किलो दिल्या मला भेंड्या.
तो काढून घेते आता. आणि भेंड्या आहे ना मी निवडलेल्या नाही आहे, एका ताईने ना एक्स्ट्रा निवडून ठेवल्या होत्या ना, त्याच्यामुळे मी घेतल्या. नाही तर निवडायला खूप महाग जात होतं. बारीक बारीक भेंड्या मस्त गरम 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 आहे. आणि इथं घेतले मी गाजर. गाजर आहे ना मी दोन किलो आणले, चाळीस रुपयाचे दोन किलो, वीस रुपये किलो. आणि दोन ठिकाणी कडून आणले मी गाजर. एका ठिकाणी ना अशी भरभर वाटत नव्हते, एकच किलो व्यवस्थित भरले ते निवडले तर. आणि दुसऱ्या दुकानातून एक किलो घेऊन आले. शिमला मिरची घेऊन आली दहाची अर्धा किलो. आणि लागतेच आपल्याला कसं पास्ता वगैरे हे ते बनवायचं ना. आणि मुलांनी ना भरपूर दिवसापासून पास्ता खाल्लेला नाही आहे. आज पण म्हणत होती पास्ता बनव, म्हटलं बाई मी बाजारात जाते आणि मी पास्ता काही बनवणार नाही आज. वांगे पंधराचे अर्धा एका ठिकाणी घेतले गेले, पंधराचे अर्धा आणि दुसरीकडे दहाचे अर्धा वांगे होते. आणि टमाटे तर इतके स्वस्त झाले, वीस रुपये किलो, आई सॉरी दहा रुपये किलो टमाटे होऊन गेलेले आता. मस्त अजून फ्रेश. आणि काय महाग होऊन जाता, ऐंशी रुपये नव्वद रुपये पावशेर होऊन गेले होते. आणि बटाटे, बटाटे मला भेटले पंचवीस रुपये किलो. दोन पिशव्या गच्च भरून आणलेल्या. इथं शेवचिवडा गुड्याला आवडतो. कोथिंबीर आई मेथी पंधराच्या दोन गट्ट्या. कोथिंबीर घेऊन आली दहाच्या दोन, नाही वीसच्या दोन. मेथी छान होती. कांद्याची पात दहा रुपयाची गड्डी. देवडांगर आपलं पंधराचा अर्धा किलो. आणि शेंगदाणे होते नाही माझ्याकडे, थोडेसेच होते शेंगदाणे. आणि शेंगदाणेवाले दादा बसलेले होते ना, तर मग मी एक किलो शेंगदाणे घेऊन आले. लागतातच आपल्याला, म्हटलं घेऊन येते. आणि पंचवीस रुपयाचे तीन पाव मठ, असे दहा रुपये पावशेर आहे, पण मग पंचवीस रुपयाचे तीन पाव दिले तर घेऊन आले. अद्रक घेऊन आली. आणि अद्रक तर मला रोज चहामध्ये पण आणि असं पण भाजींमध्ये पण लागतं, त्याच्यामुळे मी एक पावशेर घेऊन आली. ते भेटलं मला वीस रुपये, तीस रुपये, हां तीस रुपये पावशेर का वीस रुपये, वीस रुपये पावशेर भेटलं.
मिरची घेऊन आली अर्धा किलो, ती पण वीसची अर्धा भेटली. आणि मी घेऊन आली वाटाणे शंभरचे चार किलो. आणि आता कसं आहे, उन्हाळा चालू होतोय, वाटाणे घेऊन येते आणि आपल्याला फ्रीजरमध्ये स्टोअर करता येते ते वाटाणे, त्याच्यामुळे एक्स्ट्रा घेऊन आली. आणि पेन्सिल वाटाणे भेटले मला, चार किलो घेऊन आली, शंभरचे चार किलो. आणि वाटाणे ना मी सकाळीच साफ करणार आता, जास्त पण येते सकाळी साफ. इतके पूर्ण वाटाणेचे घेऊन येते मी, जे स्वस्त भेटलं ते घेऊन यायचं. तर मुलांना विचारू का काय बनवून खायचं, का काय बनायचं खाणार त्यासले पोरसले. तर मी हा भाजीपाला रचायच्या आधी ना मुलांना विचारते, तो थोडासा आहे ना असं ओलसर होऊन गेलेला आहे भाजीपाला, कोथिंबीर वगैरे ठेवली होती ना तर त्याच्यासाठी. तर मुलांना आवाज देते, कृष्णा करतोय अभ्यास आणि गुडिया गेलेली शेजारी दीदीजवळ, तर तिला आवाज देते, त्यांना काय खायचंय ते विचारते, स्वयंपाक करते आणि मग हा भाजीपाला ठेवते. तर चला मी गुडियाला बोलवते आणि व्हिडिओ कंटिन्यू करते. शेंगा आणलेले आहे ना, तर म्हटलं उकडून देते मी त्यांना, आणि सर्वच उकडून घेते, बाकीच्या भुजून खाणार का हो? थोडासा भुजून. आणि शेंगांमध्ये ना थोडं जास्त मीठ टाका, म्हणजे ना शेंगदाण्याला छान असं भेटलं जातं. मग माझं डोकं चालत नाही, काय करू काय करू काय करू. भाजी आणि कधीतरी ना सिंपल खायला खूप छान लागते मटकीची उसळ. गाजरचा हलवा पण आला आम्हाला. हलवा पण आला. आलाय का?
सही ठेव ना ग.
काय?
ते सामान कोण ठेवले यार? ठेव पहिले. मी बघत मला.